जय भीम सर्वांना. आपण सावित्रीबाई दिनानिमित्तानं चर्चा करत आहोत. सावित्रीबाईला आपण अभिवादन करत आहोत. सावित्रीबाई म्हणजे संपूर्ण शिक्षणाची म्हणजे ज्ञानदेवता या स्तरेनं आपण सावित्रीबाईला पाहत आहोत. सावित्रीबाईचा जन्म 1800 म्हणजे 3 जानेवारी 1831मध्ये झाला. पुण्याजवळ नायगाव गाव आहे, त्या गावामध्ये त्यांचा जन्म झाला. वडिलांचे नाव खंडूजी नवसे पाटील आणि आईचे नाव लक्ष्मीबाई. आणि त्यांना 3 भाऊ होते आणि सावित्रीबाई एकट्याच होत्या. सावित्रीबाई लहानपासून खूप खंबीर आणि खंबीर वृत्तीच्या असून त्यांचं खंबीरत्व आपल्याला लहानपासूनच पाहायला मिळतं. जसे की जेव्हा ते लहान असतात, म्हणजे त्यांचं लग्नच अगदी लहानपणीच झालेलं आहे. 9व्या वर्षी त्यांचं लग्न झालेलं आहे. तर त्या 7-8 वर्षाच्या असतानाच म्हणजे अबोध मन मुलांचं असताना सुद्धा असं एकदा खेळता खेळता ते जेव्हा मुलांसोबत बाहेर जातात, तर शेतामध्ये जातात की अशा त्या काळामध्ये म्हणजे मुलांना खेळणं म्हणजे नुसतं असं एकदम रान मोकळं होतं असायचं. आणि मग अशा रानात जातात तेव्हा तिथे एक हिंस्र प्राणी येताना दिसत असतो आणि अशा याच्यामध्ये मुलं खूप घाबरून जातात आणि आजूबाजूचे पाहणारे लोकंसुद्धा घाबरून जातात की आता या मुलांना मुलांचं कसं, मुलांना कोण सांभाळून घेणार. तर तेव्हा सावित्रीबाई अगदी हिमतीनं त्या वयातसुद्धा एका मोठ्या झाडाच्या पाठीमागे मुलांना व्यवस्थित उभं राहून सांगते की एकदम स्वतःवर संयम ठेवा, शांत राहा, जेणेकरून हा प्राणी इथून निघून जाईल किंवा आपल्या आवाजानं हा जर इकडे आला तर आपल्याला खूप त्रास होईल. मुलांनी अगदी तसंच केलं. मुलांनीसुद्धा सावित्रीबाईंना समजून घेतलं आणि शांत उभे राहिलेत. आणि जेव्हा तो प्राणी निघून गेला, ते हिंस्र प्राणी निघून गेला, तेव्हा जे जाणकार लोक होते ते सुद्धा आले आणि सावित्रीबाईचं खूप कौतुक करायला लागले आणि म्हणायला लागले की खंडूजी, तुझ्या पोटी हे स्त्रीरत्न आलेलं आहे आणि हे खूप मोठं असं नाव कमावून जाणार आहे. तर त्या अबोध वयामध्ये काही वाटत नव्हतं की बा एवढं मोठं कोणतं यांच्या हातून असं कार्य होणार आहे. तर त्यांचं लग्न जेव्हा झालं, आपल्याला त्यांचा लग्नाचा जो काळ आहे तो समजा आपल्याला जर पाहिला तर त्यांचा लग्नाचा काळ म्हणजे 1840मध्ये त्यांचं लग्न झालं. 1840मध्ये जेव्हा त्यांचं लग्न झालं तेव्हा ते 9 वर्षाच्या होत्या आणि ज्योतिबा हे 13 वर्षाचे होते. आणि जेव्हा लहान असताना ते अशी एकदा आईसोबत आपल्या बाजारात गेल्यात, तर त्यांना तिथे एक पुस्तकांचं दुकान दिसलं आणि पुस्तकाच्या दुकानामध्ये त्यांना वाटलं की आपल्याला पण पुस्तक हवं. पण त्या पुस्तकाबद्दलची जी जिज्ञासा होती, ते जिज्ञासा त्यांच्या मनामध्ये अपार होती आणि तेच नेमकं त्या दुकानदाराने हेरलं आणि त्यांना एक चित्रांचं पुस्तक दिलं. आणि चित्रांच्या पुस्तकाच्या खाली काय लिहिलेलं होतं हे तर काही कळत नव्हतं, पण चित्र काहीतरी सांगून जातात आणि हे स्वच्छता ठेवायला सांगतात, हातपाय बाहेरून आले की धुवायला सांगतात, पण त्याच्याखाली नेमकं काय लिहिलेलं आहे हे ते त्या अबोध मनाला कळत नव्हतं. तर जेव्हा त्यांचं लग्न झालं तेव्हा त्यांनी सोबतसुद्धा आपलं पुस्तक आणलं आणि ज्योतिबा जेव्हा अभ्यास करायचे तेव्हा ते पण सुद्धा आपले चित्र पाहायचे आणि हसायचे. तेव्हा ज्योतिबांनी साहजिक विचारलं की सावित्री साऊ, तुला शिक्षण आवडते का घ्यायला? तर तेव्हा लागली की मी शिकून काय करणार, कारण त्या काळामध्ये मुलींना शिक्षण नव्हतंच. खूप म्हणजे विचित्र परिस्थिती होती की लोक, सामान्य लोकांना वाटत होतं की हे भट ब्राह्मणांनी लोकांच्या मनामध्ये बिंबवलं होतं की जर स्त्री शिकली तर अन्नामध्ये अळ्या पडतात, नापिकी होते, दुष्काळ पडते, अनेक संकट येतात, म्हणून स्त्रियांनी शिकलंच नाही पाहिजे, असं त्याच्या मागचा जो एक ग्रह होता. आणि हा ग्रह त्यांनी मुद्दाम ठेवला होता की स्त्री जर शिकली तर संपूर्ण कुटुंब शिकते आणि जेव्हा संपूर्ण कुटुंब शिकते तेव्हाच ते एक त्यांच्यामध्ये आत्मभान निर्माण होते आणि जेव्हा आत्मभान निर्माण होते तेव्हा माणूस आपल्या हक्काची भाषा बोलू लागते आणि ही हक्काची भाषा, ही अधिकाराची भाषा त्यांना नको होती, म्हणूनच त्यांनी आपलं शिक्षण नाकारलं. तर अशामध्येच 1841मध्ये आपल्या सावित्रीबाईचं शिक्षण सुरू होते. सावित्रीबाईचं शिक्षण सुरू होते तर मग ज्योतिबा त्यांना स्वतः शिकवतात आणि त्यांना चांगलं ट्रेनिंग म्हणजे घेण्याजोगतं करतात. आणि नंतर मग 1847मध्ये नॉर्मल स्कूलमध्ये त्या अधिकृत शिक्षिका होत्या. तिथं त्यांनी ट्रेनिंग घेतलेलं असते, सरकारचा दाखलासुद्धा त्यांनी घेतलेला असते की एक टीचर म्हणून त्यांचं D.Ed त्या ठिकाणी झालेलं असते आणि ते सरकार मान्य असते. असं नाही आहे की बाबा महात्मा फुलेंनी तिला शिकवलं तर तू बाकीच्या मुलींना शिकव, असं नाही. त्यांनी शिक्षणासाठी सक्षम तर केलंच, पण ट्रेनिंग घेऊन सरकारी नियमानुसार ते त्यांनी ते शिक्षिका झाल्या. आणि हे नुसतं शिक्षिका महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण भारतामध्ये एकमेव शिक्षिका म्हणून आपल्या सावित्रीबाई म्हणजे गणू लागल्या, त्यांचं नाव लौकिक होऊ लागलं.
आणि मग जेव्हा शिक्षण तर घेतलं आणि आता टीचर पण झाल्या, तर मग आता आपल्याला शाळेसाठी जागा कुठून मिळणार, शाळेसाठी जागा कोण देणार आणि विशेष म्हणजे आपल्याला सहकार्य कोण करणार की बा खरंच आपण या मताचे आहात म्हणून, की स्त्री उद्धारक म्हणून आपण जन्माला येणार आहोत, तर आपल्यासोबत कोण आहे, तर असा त्यांनी विचार न करता त्यांनी आपलं पाऊल टाकलं. जेव्हा ते पाऊल टाकायला बाहेर पडल्या तर आपोआपच त्यांच्यासोबत एक दोन व्यक्ती यायला लागले. आणि म्हणूनच या ठिकाणी आपल्याला रामचंद्र नावाचे म्हणजे भिडे नावाचा जो वाडा आहे हा भिडे सरांनी त्या काळामध्ये दिला आणि त्यांनी 101 वर्गणीसुद्धा त्यामध्ये दिली आणि सांगितलं की हा माझा वाडा तुमच्यासाठी, तुम्हाला मी शिक्षणासाठी देतो. आणि तो तेव्हापासून तो वाडा मग भिडेवाडा आपल्याला दिसत आहे, आपल्या दृष्टिक्षेपामध्ये दिसत आहे. तर 1 जानेवारी आणि 1848मध्ये त्यांनी पहिल्यांदा मुलींसाठी शाळा काढली. मुलींसाठी शाळा काढणं म्हणजे हे त्या काळामध्ये एक महायुद्ध केल्यापेक्षाही मोठं युद्ध असं म्हटलं जाते, कारण भारतामध्ये स्त्रियांना शिक्षणच नाकारलेलं होतं, कुठेही शिक्षणाचा लवलेशसुद्धा तिला नव्हता. तर त्यामध्ये जेव्हा सावित्री शिकायला जात असे तेव्हा या ब्राह्मणांनी तिच्या अंगावर शेण, माती, विष्ठा, गोडे, चिखल असं अनेक प्रकारचं दगड विटा मारल्या. तिच्या अंगावरलं जे लुगडं असे ते घाण करून टाकायचे, ओले चिंब करून टाकायचे आणि तिला शिव्या द्यायचे, ही चांडाळणी जात आहे मुलींना शिकवायला. आणि अशा प्रकारचे खूप खूप वाईट शिव्या द्यायचे आणि काही काही तर वाईट धूर्त असे जनावरासारखे विस्त्र प्राण्यासारखे तिच्यासमोरसुद्धा यायला लागले. तेव्हा सावित्री डगमगली नाही, तेव्हा तिनं चांगली त्याच्या कानाखाली वाजवली. तेव्हा त्यांना समजलं की खरंच हे सावित्री नसून हे वाघीण आहे. आणि जेव्हा माणूस शिक्षणाचं दूध घेतो किंवा शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, म्हणूनच सावित्रीबाईंनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जेव्हा आपण ते पाषाण करतो तेव्हाच आपण गुरगुरायला लागतो. आणि मग जेव्हा हे आपल्या ज्योतिबांना कळतं आणि ज्योतिबा सांगतात की सावित्री तुझे खूप हाल होत आहेत, तुझ्यावर लोक असे अशा प्रकारचे पाणी, माती, शेण फेकत आहेत आणि तरी पण तू डगमगून न जाता ध्येयानं पुढे जात आहे. मी दिलेलं तुझ्या खांद्यावर जे वजन आहे ते तू निमूटपणे करत आहे आणि ते ध्येयानं करत आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये तू माझ्यापेक्षा कमी आहेस असं मला वाटत नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये तू माझ्या दोन पावलं पुढेच आहेस. म्हणूनच ज्योतिबा म्हणाले की सावित्री तुझ्या ओव्या होतील. ओव्या होतील म्हणजे तुझे गीतं गायले जातील, तुझे लोक चर्चा करू लागतील की अशी कशी सावित्री घडली. आणि हे ऐकल्यानंतर सावित्रीला वाटलं की ते ओव्या होत अगर ना होत, मला त्याचं काही नाही, पण आजचं जे माझ्या हाती कार्य आहे ते माझ्या हातलं ते कार्य आयुष्यभर मी जपलं पाहिजे आणि आयुष्यभर तुमचं कार्य मी खांद्याला खांद्या लावून असं हे केलं पाहिजे, म्हणजे धैर्यानं पुढे खेचलं पाहिजे, यातच मला माझं समाधान आहे. असं चर्चा त्यांच्या दोघांमध्ये व्हायच्या आणि दोघांचे विचार अगदी मिळते जुळते असायचे. ज्योतिबांनी कधीही सावित्रीचा अपमान केला नाही. तू स्त्री आहेस म्हणून त्यांना कधी हेल्ला असं म्हणजे या स्त्री नजरेनं तिला पाहिलं नाही. त्यांनी माणूस म्हणूनच स्त्रीला पाहिलेलं आहे आणि म्हणूनच ज्योतिबासारखा व्यक्ती या जगामध्ये सापडणं हे खूप महाकठीण आहे. आणि अशामध्येच त्यांनी मग 1849 ते 1850 आणि 51मध्ये त्यांनी शूद्र आणि अतिशूद्रांसाठी शाळा काढल्या आणि अशांनासुद्धा त्यांनी शिक्षणासाठी त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या मुला मुलींना शिक्षणाचं, स्वच्छतेचं आणि आत्मभानाचं आणि आपल्या म्हणजे वाईट का टाकलेलं आहे, आपण माणूसच आहोत आणि हे माणसांना असे का वागवले जात आहे आणि हे तुम्ही देवावर कशाला भिस्त ठेवता, देव म्हणजे काय, अंधश्रद्धेनं तुम्हाला पूर्ण गुंडाळून घेतलेलं आहे. जेव्हा तुम्ही देव धर्म अंधश्रद्धा फेकून द्याल तेव्हा तुम्ही माणूस म्हणून चकचकीत पुढे याल, तेव्हा तुम्हाला समजणार की तुम्ही असे का आहेत आणि तुमच्यावर असे लोक त्रास का देत आहेत. आणि त्यांनी अंधश्रद्धेतून लोकांना काढलं आणि मग आणि त्याच वेळीस आपल्या महात्मा फुलेंनी म्हणजे शेतकऱ्यांचा आसूड हे एक लिहिलं आणि तृतीय रत्न संहार असे अनेक ग्रंथ लिहून त्यांनी खूप प्रकारे चांगल्या प्रकारे लोकांना प्रबोधन केलं आणि प्रत्येक देवाची त्याच्यामध्ये व्याख्या सांगितलेली आहे की जसं खंडोबा कशाला म्हटलेलं आहे, धर्म शिव कशाला म्हटलेलं आहे, हे खरंच शिव झालेत का, हे जे जे आपल्याला चातुर्वर्ण निर्माण झालेलं आहे हे कोणी केलं, जे याच्यातली सर्व मीमांसा आपल्याला त्या ग्रंथामध्ये दिसते. म्हणून प्रत्येकानं आपल्याला वाटतं की सावित्रीबाईचे आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचे हे असे ग्रंथ वाचावेत, कारण आपल्याला नवी दृष्टी प्राप्त होते आणि या नवीन दृष्टीतूनच मग आपण जगाला आणि आपल्या स्वतःला सुद्धा निरखून पाहू शकतो. आपल्यातील जे काही कालबाह्य दोष असतील ते निघून जातात. आणि मग अशामध्येच त्यांनी अशा कार्य सुरू असताना हे त्यांचं कार्य गतिमान वायुगतीनं संपूर्ण देशामध्ये वाहत होतं. आणि मेजर कंट्री नावाचा जो एक ख्रिश्चन असतात सरकारी, ते त्यांनी आपल्या देशातल्या त्यावेळी ब्रिटिश सरकारांना सुद्धा सांगितलं की हे जे दाम्पत्य आहे हे कोणाला न भिता आपल्या जीवनावर म्हणजे बलिदान त्यांनी स्वीकारलेलं आहे, समाजासाठी ते ज्ञानार्जन करतात, ते हे आजपर्यंत या इतिहासामध्ये घडलं नाही. आणि म्हणूनच ते 12 फेब्रुवारी 1953ला त्या दोघांचा सत्कार ठेवतात. आणि जेव्हा दोघांचा सत्कार ठेवला जातो तेव्हा साहजिकच त्यांच्या नावाचा नावलौकिक वाढलेला असतो आणि सरकारकडून त्यांना अर्थसहाय्य तर मिळतेच मिळते आणि त्यांच्या शिक्षणाची धुरा पण सुद्धा अजून परत मजबूत होऊन जाते. आणि मग याच्यावरच ते थांबले नाही, शिक्षणामध्येच ते दोघंही थांबले नाहीत की शिक्षणाच्या पेक्षाही त्यांनी समाजामध्ये निरखून पाहिलं तर समाजामध्ये अनेक प्रकारच्या वाईट प्रथा होत्या की जसं समजा लहान वयामध्ये मुलींचं लग्न व्हायचं आणि मुलीचं लग्न झाल्यानंतर जो जठर विवाह होत होता तो जठर विवाहामध्ये पुरुष हा लवकर जात होता, कारण 50 वर्षाच्या मुलीचं लग्न, 50 वर्षाच्या मुलाचं माणसाचं लग्न हे 17-18 वर्षाच्या मुलीसोबत करून देत होते. आणि साहजिकच आहे त्या काळामध्ये तो 70-80 वर्षाचा लगेच व्हायचा आणि मग ही त्याच्यामध्ये तरुण अवस्थामध्ये यायची आणि मग हिच्यावर गिधाडासारखे लोक तुटून पडायचे आणि तिच्यावर नाही नाही ते अत्याचार करायचे. त्या अत्याचाराला भिवून तिनं आत्महत्या न करावी, ती अत्याचाराला भिवून तिनं आपलं जगणं सोडून न द्यावं, त्या अत्याचाराला भिवून तिनं आपला गर्भपात कुठेही करू न घेता ती मृत्यू मुखी न पडता तिला आपल्या पंखाखाली, ज्योतिबा आणि सावित्रीच्या पंखाखाली त्यांनी 1853मध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची निर्मिती केली. आणि त्याचमध्ये त्यांनी माहेर नावाचं एक महिला आश्रमसुद्धा काढला की महिलांनीसुद्धा आपल्या माहेरपणाला यावं आणि ज्योतिबा आणि सावित्री हे त्यांचे मायबाप आहेत, ते केव्हाही त्यांच्या घरी येतात आणि येऊ शकतात आणि कितीही दिवस राहू शकतात असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि मग 1800 असंच म्हणजे त्यांचं जीवन हे एका लेखामध्ये किंवा एका मीटिंगमध्ये किंवा एका संवादामध्ये आपण व्यक्त करू शकत नाही. तर सावित्रीबाईचं जीवन खूप असं अग्निदाह्य जीवन होतं. आणि त्यांनी मग 1848मध्ये काव्य फुले नावाचा एक कथा हे काव्यसंग्रह काढला आणि त्या काव्यसंग्रहामध्ये सुद्धा त्यांनी आपल्या कविता अशा सुंदर केल्या की आजच्या जे मोठमोठ्या जे लोक आहेत ते कुसुमाग्रज नावाची जे मोठमोठे कवी होऊन गेले, तर त्या कवींच्याही पेक्षा प्रबोधन करणारं त्यांचं साहित्य होतं. त्यांना आता तसं ज्ञानपीठ पुरस्कार भेटायला पाहिजे होता, पण नाही मिळाला. पण त्या ज्ञानपीठ पुरस्कारापेक्षा सावित्रीबाई कमी नाही आहेत. आणि अशामध्ये त्यांनी सांगितलं, धोंडे मुले देती नवसा पावती, लग्न का करती नारी नर, सावित्री वंदते करून विचार, जीवन साकार करुणी घ्या. जर तुम्हाला दगड धोंडे डोक्यावर घेऊन जर मुलं होत असतील तर मग लग्न कशाला करत असतील, पती पत्नी का होत असतील? आणि तसंच त्यांनी अंधश्रद्धेवरही सुद्धा प्रहार केला. जत्रे में पत्थर बिठाया, तीरथ बनाया पाणी, दुनिया हुई हुई दिवाणी, बाकी पैसे की धुईधाणी. खरंच जत्रा म्हणजे नुसतं काही खेळ असतो, दगडांचाच खेळ असतो आणि त्याच्यामध्ये दगडांचा खेळ नुसतं दगड डोक्यामध्ये घालणं असतात. आणि म्हणूनच त्यांनी सांगितले यातून तुम्ही निघा. आणि याच्यावरच ते थांबत नाही, तर ते म्हणतात जिथे रस्ते स्मशानातून जातात तिथे जळणाऱ्या चिता पाहून हळहळायचे नसते. घेता आलं तर घ्यायचा असतो चितेवरील अंगार, क्रांतीचा शृंगार करून. हा, आपल्याला जर अंगार व्हायचं असेल तर आपल्याला स्मशानाचं सोनं करता येतं किंवा असे मेलेल्या माणसाचं सोनं करता येतं. त्यांच्या अंगावरला जो मेलेला समाज आहे त्यांच्या अंगावरली चिता जळत आहे, त्या चितेचा जरासं काही अंगार आपल्या माथी आपण लावला तरी आपलं जीवन सार्थक झाल्यासारखं होतं. असं मग ज्योतिबा फुलेंचं तर विचार होतेच होते, पण त्यापेक्षाही प्रखर विचार सावित्रीमाईचे होते. आणि सावित्री बाईंनी खूप चांगल्या प्रकारे सामाजिक प्रबोधन केलेलं आहे. आणि सामाजिक प्रबोधन करताना त्यांनी 1855मध्ये शेतकरी आणि स्त्री पुरुषांसाठी सुद्धा शाळा काढल्यात. रात्रीच्या शाळा काढल्यात त्यांनी. दिवसा जर मुलांचं येणं होत नसेल, लोकांचं येणं होत नसेल तर रात्रीची शाळा त्यांनी काढली. आणि एवढं सारं करताना म्हणजे 1868मध्ये त्यांनी आपल्या घरचा हौद त्यांनी लोकांसाठी खुला करून दिला. 1875 ते 1877मध्ये खूप मोठा भयानक दुष्काळ पडला होता. तर अशा भयानक दुष्काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी 52 अन्नछत्र चालवली. म्हणजे याच्यातलं म्हणजे मंत्री, मुख्यमंत्रीसुद्धा असं एवढं कार्य करू शकत नाही. त्या काळामध्ये महात्मा फुलेंनी करून दाखवलं. त्या काळामध्ये महात्मा फुलेसोबत सावित्रीबाईंनी करून दाखवलं. म्हणजे ते किती गर्भश्रीमंत असतील आणि गर्भश्रीमंतीचा त्यांनी लवलेश त्यांना नव्हता, तर त्यांनी संपूर्ण समाजाला त्यांनी श्रीमंत केलं. संपूर्ण समाजाला त्यांनी आपली श्रीमंती वाटली. ज्ञानाची असेल, पैशाची असेल, आर्थिकतेची असेल, कष्टाची असेल, अनेक श्रीमंतीतून या महाराष्ट्राला, या संपूर्ण भारताला त्यांनी श्रीमंतच केलेलं आहे. आणि अशा याच्यामधून त्यांनी लोकांना सांभाळलेलं आहे. यशवंत नावाचा जो मुलगा असतो त्यांचंही लग्न आपल्याच नात्यामध्ये करून दिलं. आणि ससाणे हे त्या काळामध्ये खूप मोठे एक उद्योगपती आणि चांगले नावाजलेले लोक होते, श्रीमंत होते, त्यांच्या मुलीशी करून दिलं. आणि तो पण मुलगा एक काशीबाई नावाची एक विधवा होती, तिला सुद्धा असाच अत्याचारातून हा मुलगा झाला. तर तो मुलगा सावित्रीबाईंनी दत्तक घेतला आणि त्याचं नाव यशवंत ठेवलं आणि यशवंताला शिकवलं, त्यांनी डॉक्टर केलं. आणि डॉक्टर झाल्यानंतर यशवंताने सुद्धा समाजकार्य केलं. आणि हा समाजकार्य करताना आईवडिलांच्या पूर्ण त्यांनी विचार आत्मसात केले. आणि 10 मार्च 1897मध्ये प्लेग खूप भयानक महाराष्ट्रामध्ये आला. संपूर्ण भारत प्लेगनं हाहाकार उडवला आणि असे ह्या प्लेगमध्ये सर्व लोक घराच्या बाहेर पडू लागले. मोठमोठे जे आपण त्यांना म्हणतो की <clears throat> समाजकार्य करणारे होते किंवा पैसे, ते सगळे लपून लपून राहिले आणि आपल्याला काही होईल म्हणून ते सुद्धा पळून गेले. पण अशा अवस्थेमध्ये सावित्रीबाई स्वतःला कधीही थांबवू शकली नाही. अशा अवस्थेमध्ये सावित्रीनं आपल्या जीवाचा किंवा आपल्या संसाराचा किंवा आपल्या मुलांचा विचार केला नाही. सावित्रीनं आपल्याला काय होईल याचासुद्धा विचार केला नाही. सावित्रीनं स्वतःला त्या प्लेगमध्ये झोकून दिलं आणि गावागावामध्ये जाऊन आणि ज्या ज्या ठिकाणी अशा गाव गलिच्छ वाड्या असतील, गलिच्छ गावं असतील, त्या गावामध्ये जाऊन त्यांनी ते स्वच्छता अभियान चालवलं. आणि स्वच्छता अभियान चालवल्यानंतर त्यांनी शोध घेतला की कोण्या कोण्या ठिकाणी प्लेगग्रस्त व्यक्ती आहेत म्हणून. आणि जेव्हा त्यांना कळलं की एक 10-12 वर्षाचा मुलगा पांडुरंग नावाचा हा प्लेगनं खूप ग्रस्त झालेला आहे, तर अशा वेळी त्याला दवापाणी करणं महत्त्वाचं होतं. पण कोणी प्लेगवाल्याकडे किंवा त्यांच्या घराकडे असं कोणी ढुंकूनही पाहत नव्हतं. भयानक असा आजार म्हणजे आपण आता कोरोनाचंच घेऊ ना, तर अशा परिस्थितीमध्ये सावित्रीबाई जातात आणि त्या पांडुरंगला अक्षरशः आपल्या खांद्यावर घेतात आणि खांद्यावर घेतल्यानंतर ते आपल्या यशवंताकडे आणतात. आणि यशवंताला कळलेलंच असते की हा आजार जो आहे हा आजार बरा होणारा तर नाहीच नाही, पण संसर्गजन्य रोग आहे. तर माझ्या आईलासुद्धा आता त्याच्यातून मुक्ती होणार नाही म्हणून त्याच्या डोळ्यामध्ये खूप पाणी आलं. आणि ती म्हणायला लागली की माझ्या जगण्यापेक्षा हा पांडुरंग जगणं खूप महत्त्वाचा. आणि जशी आई आपल्या मुलांसाठी करते, आपल्या जीवाचं बलिदान करते, तसंच एका सावित्रीनं आपल्या मुलांसाठी बलिदान दिलेलं आहे. म्हणूनच ही सावित्री ही सर्वांची महामाता झालेली आहे, सांस्कृतिक माता झालेली आहे. ती म्हणजे एका व्यक्तीसाठी राहिली नाही आहे, ती संपूर्णमय शिक्षणामध्ये झालेली आहे. पण आज आपण पाहतो तर मुली शिक्षण घेतात, मुली मोठमोठ्या उद्योगावर राहतात, तरी पण त्यांच्यातलं अंधश्रद्धा जात नाही. का जात नाही? ते तसेच आपले दैववाद घेतात डोक्यामध्ये. आपलं शिक्षणाचं मोल त्यांना का कळू नये? शिक्षण म्हणजे काय हे त्यांना का समजू नये? शिक्षण म्हणजे आपल्या सामाजिक, आपल्या ज्ञानातून समाजाचा उत्थानाचं कार्य करण्याचं जे एक प्रभावी साधन आहे त्याला शिक्षण म्हणतात. आणि जर तुम्ही त्या प्रभावी साधनाचा उपयोग करत नसणार तर हे शिक्षण तुमच्याकडे नसून तुम्ही फक्त त्याचा नुसतं स्वार्थपणे उपयोग करत आहात. आणि हे स्वार्थ हे शिक्षण कधीच शिकवत नाही. आणि म्हणूनच मला सांगावंसं वाटतं की महिलांनी जनजागृती करावी. प्रत्येक शाळेमध्ये आज आपल्याला विद्या माता म्हणून सावित्रीला ओळखलं जाते, पण तरी पण कुठेतरी आपल्याला सरस्वतीची प्रतिमा दिसते, सरस्वतीचे पूजन होते का, कशासाठी? हे प्रश्न महिलांनी का उठू नयेत? महिलांनी हे प्रश्नाबद्दल का जागरूक असू नये? तर मला असं वाटते की सावित्रीच्या दिनानिमित्तानं आपण सर्व महिलांनी सावित्रीला विद्येची जननी तर म्हटलेलंच आहे, पण अशा ठिकाणी जर आपल्याला आढळलं की सावित्रीला विद्येची जननी म्हटल्या गेल्या असल्यानंतरही सरस्वतीचे पूजन होत आहे, तेव्हा खरंच माझ्या महिलांनो तुम्ही शिक्षणाचा फायदा घ्या आणि त्या ठिकाणी आपला प्रतिकार व्यक्त करा. तेव्हाच आपल्या सावित्रीला अभिवादन करणारं तुमचे ध्येय ठरेल, तुमची लेखणी ठरेल, तुमचं बोलणं ठरेल, तुमची हिंमत ठरेल. आणि हिमतीनं पुढे या आणि जगाचा विकास करा, अंधश्रद्धेतून मुक्त व्हा, संविधानाला वाचवा. आणि मनुस्मृती म्हणजे काय, तर मनुस्मृती म्हणजे असमानता. असमानता ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी मानवता नांदू शकत नाही. आणि ही मानवता नांदू न शकल्यामुळे ज्या जिकडे जिकडे विषमतेचं पेट घेणारं जे राष्ट्र राहते त्या ठिकाणी मानवता नसून एक प्रकारचं म्हणजे जडतं असं जातीवाद निर्माण होतो. म्हणून तुम्हालासुद्धा आव्हान करते, मनुस्मृती वाचा, त्याच्यातून तुम्हाला काय कळते ते वाचा, नंतर तुम्ही संविधानसुद्धा वाचा. आणि म्हणूनच या ठिकाणी म्हणते, जय संविधान, जय भारत आणि जय साहू सावित्री आणि ज्योतिबा. जय भीम.
हे चॅनल सबस्क्राईब करावं. खाली बेल बटन आहे, त्याला टिक करावं. बेल बटन पुश केलं, दाबलं की ते सबस्क्राईब होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं, कॉमेंट्स पण करावे आपले. आणि हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावे यासाठी आपण ते शेअर करावा व्हिडिओ. तसेच या चॅनलवरून विविध विचारवंतांचे विचार, चर्चा आपण प्रसारित करत असतो. आपलेही काही विचार असतील तर पाठवा, ते चॅनलवरून प्रसारित करू. आणि सर्वांपर्यंत ते विचार गेले पाहिजेत म्हणून आपण सबस्क्राईब करावं, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल. आजपर्यंत या चॅनलवरून 160पेक्षा जास्त विचार, व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. तर सबस्क्राईब करा.